नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 24.03.2025 रोजी निर्गमित झालेला अत्यंत महत्त्वपूर्ण GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 24.03.2025 रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 24.03.2025 रोजी निर्गमित झाला अत्यंत महत्त्वपूर्ण GR. बघा, A very important GR was issued on 24.03.2025 for government employees. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 24 मार्च 2025 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार विभागीय चौकशी आज्ञावली DE module वा या ठिकाणी वापरण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत की विभागीय चौकशीबाबतच्या प्रकरणाची सद्यस्थिती कळावी व विभागीय चौकशीच्या प्रकरणावर नियंत्रण ठेवणे शक्य व्हावे याकरिता NIC मार्फत विभागीय चौकशी आज्ञावली सुरू करण्यात आली आहे. तसेच सदर आज्ञावली ही HRMS या आज्ञावलीसह संलग्न करण्यात येत आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कारवाईची माहिती तात्काळ उपलब्ध होऊन त्याची नोंद त्याच्या सेवा पुस्तकात घेणे शक्य होईल आणि त्या अनुषंगाने विभागीय चौकशी आज्ञावली DE module वापरण्याबाबतच्या सूचना हे पुढील प्रमाणे देण्यात येत आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की विभागाकडे सुरू असलेली सर्व शिस्तभंग विषयक प्रकरणे यामध्ये निलंबन, अभियोग आणि विभागीय चौकशी इत्यादी DE module हे आज्ञावलीमध्ये नोंदवणे व अद्ययावत करणे हे अनिवार्य करण्यात येत आहे. तसेच सद्यस्थितीत DE module हे आज्ञावलीमध्ये प्रशासकीय विभागाकडून गट अ व गट ब मधील अधिकाऱ्यांची प्रकरणे ही नोंदवण्यात येत आहेत. आता मंत्रालयीन स्तरावरील गट क व गट ड मधील कर्मचारी यांची प्रकरणे देखील DE module आज्ञावलीमध्ये नोंदवण्यात यावेत असे या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहेत. क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी किंवा कर्मचारी यांची प्रकरणे देखील DE module आज्ञावलीमध्ये नोंदवण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच याकरिता सर्व प्रशासकीय विभागांनी त्याचे नियंत्रणाखालील क्षेत्रीय स्तरावरील कार्यालयाची यादी NIC network हे त्या कार्यालयात उपलब्ध आहे किंवा कसे या माहितीसह या माहितीसह साप्र विभागास पाठवण्यात यावी व त्यानुसार संबंधित कार्यालयांना डीई मॉड्यूल आज्ञावलीकरिता आवश्यक असणारे लॉग इन ID उपलब्ध करून देण्यात येईल, असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. तसेच प्रकरणे नोंदविताना उपचारांचे पूर्ण नाव, यामध्ये नाव, मधले नाव, आडनाव तसेच पदनाम, गट आणि सेवार्थ ID, शासकीय ईमेल ID, भ्रमणध्वनी क्रमांक, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदवणे हे या ठिकाणी अनिवार्य असेल. तसेच साक्षीदाराचे देखील पूर्ण नाव, नाव, मधले नाव, आडनाव, पदनाम, गट सेवार्थ ID, शासकीय ईमेल ID, भ्रमणध्वनी क्रमांक, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदवणे हे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. तसेच पदोन्नती, दर्जोन्नती, अकार्यकारी वेतन श्रेणीचा लाभ, कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना, वयाच्या 50 ते 55व्या वर्षीचे पुनर्विलोकन, प्रतिनियुक्ती, सेवानिवृत्ती, पारपत्र, व्हिसा व इतर सेवाविषयक बाबींसाठी आवश्यक असणारे विभागीय चौकशीचे प्रमाणपत्र मॉड्यूल आज्ञावलीमधूनच प्राप्त करून घेणे हे अनिवार्य असल्याचे नमूद करण्यात आले आहे. बघा, या ठिकाणी GR तुम्ही पाहू शकता. विभागीय चौकशी आज्ञावली म्हणजे DE module वापरण्याबाबतच्या सूचना, महाराष्ट्र शासन, दिनांक आहे 24 मार्च 2025. बघा, परिपत्रक काय आहे. विभागीय चौकशीबाबतच्या या प्रकरणाची सद्यस्थिती कळावी आणि विभागीय चौकशीच्या प्रकरणावर नियंत्रण ठेवणे शक्य व्हावे यासाठी NIC मार्फत विभागीय चौकशी आज्ञावली म्हणजे DE module सुरू करण्यात आली आहे. सदर आज्ञावली EHRMS या आज्ञावलीशी संलग्न करण्यात येत आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या विरुद्ध शिस्तभंग विषयक कारवाईची माहिती ही तात्काळ उपलब्ध होऊन त्याची नोंद त्यांच्या सेवा पुस्तकात घेणे शक्य होईल आणि त्या अनुषंगाने विभागीय चौकशी आज्ञावली DE module वापरण्याबाबतच्या सूचना हे खालीलप्रमाणे या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, पहिली जी सूचना आहे, विभागाकडे सुरू असलेली सर्व शिस्तभंग विषयक प्रकरणे म्हणजे निलंबन, अभियोग किंवा विभागीय चौकशी इत्यादी DE module आज्ञावलीमध्ये नोंदवणे व अद्ययावत करणे हे अनिवार्य करण्यात येत आहे. दुसरं आहे, सद्यस्थितीत DE module आज्ञावलीमध्ये प्रशासकीय विभागांकडून गट अ व गट ब मधील अधिकाऱ्यांची प्रकरणे नोंदवण्यात येत आहे. आता मंत्रालयीन स्तरावरील गट क व गट ड मधील कर्मचारी यांची प्रकरणे देखील डी मॉड्यूल आज्ञावलीमध्ये नोंदवण्यात यावीत. तिसरं आहे, क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी किंवा कर्मचारी यांची प्रकरणे देखील डी मॉड्यूल आज्ञावलीमध्ये नोंदवण्यात यावीत. यासाठी सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्या नियंत्रणाखालील क्षेत्रीय स्तरावरील कार्यालयांची यादी NIC network हे त्यांच्या कार्यालयात उपलब्ध आहे किंवा कसे या माहितीसह सामान्य प्रशासन विभागास पाठवण्यात यावी. त्यानुसार संबंधित कार्यालयांना डी मॉड्यूल आज्ञावलीसाठी आवश्यक असणारे लॉग इन ID उपलब्ध करून देण्यात येतील. बघा, चौथं आहे, प्रकरणे नोंदवताना अपचाऱ्यांचे पूर्ण नाव, त्यानंतर मधले नाव, आडनाव, पदनाम आणि गट सेवार्थ ID, शासकीय ईमेल ID, भ्रमणध्वनी क्रमांक, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदवणे हे अनिवार्य आहे. तसेच साक्षीदाराचे देखील पूर्ण नाव, मधले नाव आणि आडनाव, पदनाम, गट सेवार्थ ID आणि शासकीय ईमेल ID, भ्रमणध्वनी क्रमांक, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदवणे आवश्यक आहे. पदोन्नती, दर्जोन्नती, कार्यकारी वेतन श्रेणीचा लाभ हे कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना, वयाच्या 50 ते 55व्या वर्षीचे पुनर्विलोकन, प्रतिनियुक्ती, सेवानिवृत्ती पारपत्र, विसा व इतर सेवाविषयक बाबींसाठी असणारे ना विभागीय चौकशीचे प्रमाणपत्र म्हणजे दक्षता प्रमाणपत्र डीई मॉड्यूल हे आज्ञावलीमधूनच प्राप्त करून घेणे अनिवार्य राहील. त्यानंतर ना विभागीय चौकशी, विभागीय चौकशी दक्षता प्रमाणपत्र देण्यापूर्वी संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या विरुद्धच्या शिस्तभंग विषयक कार्यवाहीबाबतची माहिती ही डी मॉड्यूल आज्ञावलीमध्ये भरली आहे व ती अद्ययावत करण्यात आली आहे याबाबतची या ठिकाणी खात्री करून घ्यावी. यापुढे विभागीय चौकशी करण्यासाठी प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी यांच्या नियुक्तीचे आदेश तसेच तपासणी सूची व त्यानुसार प्रकरणाशी संबंधित सर्व कागदपत्रे डी मॉड्यूलमध्ये उपलब्ध या ठिकाणी अपलोड आवश्यक राहील. डी मॉड्यूलमध्ये प्रकरण हे नोंदवल्यानंतर सदर प्रकरणाचा आज्ञावलीमधून तयार होणारा क्रमांक हे सिस्टीम जनरेटेड नंबर म्हणजे DEM धारिकेच्या निर्देशपत्रावर टिप्पणीच्या सुरुवातीस लिहून प्रकरण या ठिकाणी सादर करावे. शिस्तभंग विषयक कार्यवाहीबाबतची प्रकरणे हे सामान्य प्रशासन विभागात सादर करताना डी मॉड्यूलमध्ये देण्यात आलेल्या या नमुन्यामध्येच म्हणजे टेम्पलेट्स सादर करावीत. उपरोक्त बाबीची पूर्तता केली नसल्यास संबंधित शिस्तभंग विषयक कार्यवाहीबाबतचे प्रकरण सामान्य प्रशासन विभागाकडून स्वीकारले जाणार नाही याची या ठिकाणी नोंद घ्यावी. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सुचिता महाडिक, सहसचिव, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 24.03.2025 रोजी निर्गमित झालेला हा जो अत्यंत महत्त्वपूर्ण GR आहे तो GR संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.